कुणीही उठावं आणि शेतकरी संघटनेच्या भूमिकेविरोधात मनमानी करावी याला दिलीय चंदगडमध्ये चपराक. आता लक्ष्य गडहिंग्लज कारखाना, 29 नोव्हेंबरला देणार धडक. स्वाभिमानीचे राज्य सचिव राजेंद्र गड्डेन्नावर यांचा इशारा.
कोल्हापूर विभागातल्या 26 साखर कारखान्यापैकी 21 साखर कारखान्यांनी आपला ऊसाचा प्रत्येक कारखान्याने दर जाहीर करून कारखाने सुरू केले. त्यात आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी FRP ज्या साखर कारखान्याची जेवढी बसते तेवढी देण्याच्या संबंधीची एक कठोर भूमिका घेतल्यामुळे काही सगळे जिल्ह्यातले साखर कारखानदार एक जिन्शीपणा त्यांच्यामध्ये एकवाक्यता आणून 3400 रुपयेचा दर हा त्यांनी काढला होता. पण FRPवरती बोट ठेवून त्या ठिकाणी त्याचा आधार घेऊन ज्यांनी FRPचे मोडतोड करण्याच्या दृष्टीने वाटचाल करतायत त्यांना मी जाब विचारणार आहे आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विचारणार असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी बिद्री साखर कारखाना 3450चा 3614 झाला आणि त्याच्यातूनच मग सगळ्या कारखान्याचं त्या ठिकाणी एका पाठोपाठ एक झाले. पण आमच्या विभागातले म्हणजे जिल्ह्यातले सगळे ऊसाचा दराचा प्रश्न मिटला, पण आमच्या गडहिंग्लज आजरा चंदगड या विभागामधला 10 नोव्हेंबरला गळीत हंगाम शुभारंभ होता. त्या गडहिंग्लज कारखान्याचा त्या दिवशी 3400 रुपये त्या गळीत हंगामाच्या शुभारंभाच्या वेळी गडहिंग्लज कारखान्याने दर डिक्लेअर केला. मुळात 3400 रुपयाचा दरच आपणाला अमान्य असल्या कारणाने आम्ही शेतकऱ्यांच्यामध्ये कानोसा घेतला आणि त्या संदर्भामध्ये 14 आणि 15 तारखेला आम्ही 2 दिवसाची पदयात्रा काढली आणि त्या पदयात्रेमध्ये या विभागातल्या साखर कारखान्यांनी 36 रुपयेपर्यंत दर द्यावा. तो का द्यावा? जी भोगावती, बिद्री आणि दत्त दालमियाचा जो परिसर आहे, कुंभीचा जो परिसर आहे, तो परिसर आणि आपला परिसर ऊसाच्या दृष्टीने, ऊस उत्पादनाच्या दृष्टीने साम्य आहे आणि आपल्याकडं पण रिकव्हरी हा हाय रिकव्हरी झोनमध्ये मोडतो, म्हणून तो द्यावा अशा पद्धतीची आमची रास्त मागणी होती. दरम्यानच्या कालावधीमध्ये या विभागातले लोकप्रतिनिधी त्यांनी उठून काही कारखानदारांना स्वतःहून बोलवून घेऊन त्या ठिकाणी अगोदर त्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्याची बैठक बोलवली. शेतकऱ्यांचं काहीतरी मत काय ते सांगा. शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की 36 रुपये मागणी केली, शेतकरी सांगितले रास्त आहे, बरोबर आहे. मग त्या बेसवरती त्यांनी 36 रुपयेचं अगोदर काहीतरी त्यांचं पोस्ट पडले आणि रात्री त्या ठिकाणी पुन्हा कारखानदारांच्या संबंधित लोकांना बोलवून त्या ठिकाणी 3100 3200 द्यायला तयार होते. त्यांची FRP बसत असताना मी फार मोठा पराक्रम करून त्या ठिकाणी केला. मग 34 रुपये दर डिक्लेअर करायची गरजच नाही. 34 रुपये त्यांनी द्यायलाच बसले होते. तो अमान्य आहे म्हणून तर आम्ही पदयात्रा, जनजागृती आणि त्यानंतर 23 नोव्हेंबरला आम्ही त्या हेमरस साखर कारखान्यावरती, ज्या हेमरस साखर कारखान्याने आमच्या FRPमधले 3 तुकडे पाडण्याचा घाट घातला होता, त्याच्यामध्ये कायदेशीर इथे ते लढायला सुद्धा कारखानदारांच्या वतीने गेले होते, म्हणून त्या त्या कारखान्यावरती चाललो होतो. त्यामुळं त्या ठिकाणी कुणीही उठावं आणि आमच्या शेतकरी संघटनेच्या भूमिकेवरती कुठंतरी काहीतरी आपल्या मनमानी बोलावं, त्याला अतिशय उत्तम अशा पद्धतीचं चपराक हे 35 रुपये घेऊन आम्ही दाखवलेलं आहे. पण कदाचित ते जर त्यांनी त्या शेतकऱ्यांचा केसांनी म्हणजे या विभागातले एक 25 लाख टन जर गाळप पकडलं तर साधारणपणे त्यांनी जर ती भूमिका घेतली नसती तर आम्ही निश्चितच 36 रुपयेचा भाव घेतला असता. त्याच्यामध्ये त्यांनी अवसानघातकी निर्णय घेऊन शेतकऱ्यांचा घात केलेला आहे. आणि म्हणून आपण आता दुसरा टप्पा गडहिंग्लज साखर कारखान्याकडे आपण चाललो, तिथं जबाब दो आंदोलन अशा पद्धतीची आमची भूमिका राहणार आहे. गडहिंग्लज कारखान्याकडनं 3 कोटी 70 लाख रुपये येणार आहे. गडहिंग्लज तालुक्याच्या कार्यक्षेत्रामध्ये साधारणपणे 30-35 हजार एकरवरती ऊसाचं उत्पादन आहे आणि अतिशय कमी अंतरावरती स्थानिक टोळी, स्थानिक यंत्रणा या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इथंसुद्धा अर्ली व्हरायटी आणि वेगवेगळ्या जे उच्चतम जे काही उतारा देणारे ऊसाच्या जाती आहेत अशा पद्धतीचं असल्याकारणानं इथलासुद्धा उतारा चांगला आहे. त्यामुळे इथंसुद्धा 36 रुपयाचीच मागणी आमची आहे आणि ती आम्ही त्याच्यावर ठाम आहोत. आणि प्रामुख्यानं अलीकडे गडहिंग्लज कारखान्याचे बरेचसे कामगार हे रिटायर झालेले आहेत, त्यामुळं कामगारांच्यावरती पडणारा खर्चसुद्धा हा कमी आहे. परत डिस्टिलरी आहे साखर कारखान्याचे अटॅच, त्यामुळंसुद्धा त्याचं बाय प्रोडक्ट उत्तम रीतीनं त्या ठिकाणी ते पण आहे. आणि गडहिंग्लज साखर कारखान्याला ऊस पुरवठाधारक शेतकरी जो आहे तो अल्प अत्यल्प भूधारक शेतकरी म्हणजे 100 टनाच्या 25 टनापासून 10-15 टनापासून ते 100 टनाच्या आतला बाहेरचा हा जवळजवळ 80-90% शेतकरी, मग ऊस पुरवठाधारक असू देत किंवा ऊस उत्पादक सभासद असू देत, हा अशा कॅटेगरीमध्ये मोडणारा शेतकरी असल्याकारणानं त्या शेतकऱ्यांना एका बाजूला सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे, दुसऱ्या बाजूला भाताचं उत्पादन घटलेलं आहे, ऊसाचं टनेजसुद्धा गेल्या मेपासून पाऊस ग्लोबल वॉर्मिंगसारख्यामुळं पाऊस पडतो आहे आणि त्यामुळं त्यांना 36 रुपये प्रति टन या गडहिंग्लज साखर कारखान्याने दर देऊन दिलासा द्यावा अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही येत्या 29 तारखेला शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी ठीक 12 वाजता गडहिंग्लज कारखान्याच्या कार्यस्थळावरती जात आहोत आणि त्या ठिकाणी 3 कोटी 70 लाख अधिक या वर्षाची पहिली उचल 36 रुपयाची जी आमची मागणी आहे ती मागणी घेऊन आम्ही जात आहोत.